हॅलो नमस्कार, Marathi Vlogger Sayaliमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा वार आहे बघा सोमवार, सकाळची वेळ आहे, 8:30 वाजलेले आहेत आणि माझे किचनमधलं सगळं काम आवरले आता सकाळचं. आणि आता मी काय करणार आहे, बाल्कनी जी माझी आहे ना बेडरूमची, ती मला साफ करायची आहे आणि खूप सारी झाडं आहेत ना ती खराब झालीत, तर ती मी आता सगळी काढूनच टाकणार आहे. तर ते काम करते. आणि आता कसं पावसाळा सुरू झालेला आहे, तर ते कपडे वाळत घालायचं जे स्टँड आहे ते मी बाहेरच ठेवलेलं होतं पूर्ण, म्हणजे आता वर्षभर. त्याच्यामुळे ते काय झालं आहे, त्याच्यावरती धूळ वगैरे बसलेली आहे, ते आता साफ करून ते आतमध्ये घेते. म्हणजे कसं आता पावसाळा सुरू झाला आहे आणि कपडे पण वाळत नाही आहेत, तर त्याच्यामुळे ते सगळं आज मी साफ करून घेते. तुम्हाला दाखवते आता बाल्कनी किती खराब झाली ती. आणि यामधली जी झाडं खराब झालीत ना ती मी काढून टाकणार आहे. बघा आता इथे ही झाडं आहेत ना, ते पण सदाफुलीचं झाड आहे, ते सुकलेलं आहे. आता कसं इथं खूप ऊन येत होतं त्याच्यामुळे ते सुकून गेले झाड, तर ते पण आता मी काढून टाकणार आहे. आणि ही पण म्हणजे ज्या कुंड्या आहेत ना त्या अर्ध्या, त्या सगळ्या रिकाम्या करणार आहे. हे माझ्याकडे आहे ते जेट प्लांट आहे आणि याला kuber plant पण बोलतात. तर आता ते पण माझं खूप मोठं झालं आहे आणि ते पण मला व्यवस्थित जरा ठेवायचं आहे करून. आणि हे तर मी झाड काढून टाकणार आहे, याच्यावरती फुलं वगैरे येत नाहीत आणि त्याची पानं वगैरे खूप पडतात त्याच्यामुळे. आणि हे बाकीचे पण सगळं काढून टाकणार आहे. ते आहे माझ्याकडे ब्रह्मकमळ तिकडे, तर ते पण मी बघूया ठेवले तर ठेवणार आहे, नाही तर काढून टाकणार आहे. आणि ही बाल्कनी आहे ती पूर्ण क्लीन करून घेते. आणि हे आहे माझं कपड्याचं स्टँड, ते हे बघा त्याच्यावरती धूळ वगैरे बसली आहे, तर म्हटलं आता ते पण साफ करून आतमध्ये घेते, म्हणजे कसं कपडे वाळत घालायला. चला तर आता कामाला लागते पटापट.
तर आता इथे बघा हे जे स्टँड आहे ना ते मी बाहेर बाल्कनीमध्येच आहे ना थोडं झाडून घेतलं, कारण याच्यावरती धूळ खूप होती. तर पहिल्यांदा ते मी झाडून घेतलं. त्यानंतर आता हा ओला कपडा करून आहे ना छान पुसून घेते मी. आणि हे स्टँड आहे माझं ते खूप जुनं आहे, जवळजवळ 5 ते 6 वर्ष झाली त्याला, आणि तरी पण अजून खूप छान टिकलं आहे. आणि याचे कसं मी पावसाळा सुरू झाला ना की फक्त काढते मी, नाहीतर उन्हाळ्यामध्ये ते असं म्हणजे फोल्ड करून ठेवायची, त्याच्यामुळे त्याचे एखादे दुसरे असे स्क्रू म्हणजे हरवून गेलेत त्याचे. तर ते सगळं आता साफ करून घेतलं स्टँड वगैरे. त्यानंतर आता ही बाल्कनीमध्ये आली आहे मी. आणि आता ह्या कुंड्या ज्या आहेत ना त्याची माती आहे ती, कारण इथे कचरावाली कसं मातीसहित म्हणजे कुंडी वगैरे आपण जर टाकली ना कचऱ्यामध्ये तर त्या नेत नाहीत, म्हणून मग ती माती आहे ती पहिल्यांदा सगळ्या गोणीमध्ये भरून घेते. तर आता ही बघा, आणि ही माती पण खूप जुनी आहे आणि ह्या कुंड्या पण खूप खराब झाल्या, जुन्या आहेत, त्या पण मी आता टाकून देणार आहे. आणि इथं कसं म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये ऊन येतं, त्याच्यामुळे झाडं काय एवढी चांगली होत नाहीत, फुलं वगैरे येत नाहीत त्याला. तर त्याच्यामुळे आता मी सध्या तरी कमी कमी करत नेणार आहे झाडं ही सगळी. तर आता बघा ही सगळी माती आहे ना ती पहिल्यांदा ह्या गोणीमध्ये भरून घेते, म्हणजे कुंड्या रिकाम्या होतील. आणि जी सुकलेली झाडं आहेत ना ती पण आता काढून टाकणार आहे. तर हे बघा, आता ही सगळी माती पहिल्यांदा भरून घेते. आणि ही माती तशी म्हटलं तर खराब झालेली नाही आहे. यामध्ये जर शेणखत किंवा गांडूळ खत वगैरे आपण मिक्स केलं ना तर ही माती पुन्हा आपण वापरू शकतो. पण सध्या तरी बघूया, मी काढून टाकणार आहे ती, कारण 2 गोण्या भरल्या जवळजवळ ह्या मातीच्या. तर आता बघा हे जे मोठं झाड होतं ना याच्यावरती पण फुलं येतात, पण याला कसं ऊन लागतं, कडक ऊन अगदी नेहमी, त्याच्यामुळे ते म्हणजे फुलंच येत नाहीत आणि त्याची पानं वगैरे खूप पडतात. तर हे पण आता मी काढून टाकलं हे बघा. त्यानंतर आता इथे तुम्हाला जे दाखवते ना, आता दाखवणार आहे ते आपलं जेट प्लांट आहे. म्हणजे त्याला आपण म्हणजे कुबेराचं झाड पण असं बोलतात. तर ते पण माझं खूप झालं होतं, एकदम छोटं रोपटं लावलं होतं मी हे बघा नर्सरीतून आणून. तर खूप मोठं झालेलं आहे आणि त्याच्या कशा फांद्या मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत ना, त्याच्यामुळे ते झाड पूर्ण खाली पडत होतं आणि वारा वगैरे आला ना तर ते एक दोनदा त्याच्या फांद्या पण तुटल्या होत्या. म्हणून आता मी काय करणार आहे, त्याला पहिल्यांदा काठीने असं व्यवस्थित काठीचा आधार देऊन ना व्यवस्थित असं बांधून घेतलं आणि त्यानंतर मग जी एक्स्ट्रा फांद्या फुटलेल्या होत्यात ना त्या मी आता कट करणार आहे, म्हणजे कसं व्यवस्थित राहील ते झाड. तर कट करायला म्हणजे माझं मन होत नव्हतं, कारण हे बघा किती छान अगदी झालं होतं झाड. तर ह्या झाडाला पण कसं थोडं ऊन असेल ना तर चांगलं होतं. तर ते जेव्हा एप्रिलनंतर जेव्हा ऊन यायला लागलं ना त्याच्यानंतर हे झाड खूप छान झालेलं. तर आता मी त्या जे कट केलं आहे ना ते मी पूर्ण टाकणार नाही, कारण ते मी दुसऱ्या कुंड्यांमध्ये पण लावून घेणार आहे. कारण हे जर झाड आपण विकत घ्यायला गेलं ना तर खूप म्हणजे पैसे त्याला आहेत, 150-200 रुपयाला हे झाड आहे जवळजवळ. तर आता बघा मी पहिल्यांदा हे कट करून घेते फांद्या सगळ्या. हे बघा एवढं काढलं मी कट करून. तर आता हे व्यवस्थित असं झालेलं आहे. आता हे खाली असं म्हणजे पडणार वगैरे नाही. त्यानंतर ही सगळी झाडं केली. ही तुळस आहे माझी, हे बघा कितीतरी मी कुंड्या आहेत त्या रिकाम्या केलेल्या आहेत आणि आता झाडून घेते. आणि पाणी कसं एक टाईमच येतं, त्याच्यामुळे मग मी
आता बघा सगळ्या कुंड्या आहेत त्या सगळ्या साफ करून घेतल्या. आणि हे आपल्या इथं जेट प्लांट दिसतंय ना, ते पण खूप मोठं झालं होतं. तर त्याचे जे म्हणजे साईडने कट करून घेतलं आणि असं लावलं आहे. पण त्याला मी संध्याकाळी आहे ना ही कुंडी चेंज करणार आहे, कारण हे झाड आहे ते मी आतमध्ये ठेवणार आहे, त्याच्यामुळे मग त्याच्यासाठी एक छान अशी कुंडी घेऊन येणार आहे. त्यानंतर आपली तुळस आहे, तुळसला पण माती घालून छान करून घेणार आहे. तर माती आता संध्याकाळी घेऊन येते जरा शेणखत वगैरे. हे आहे ब्रह्मकमळ, ते सुद्धा मी काढून नाही टाकलं, कारण तर ब्रह्मकमळ असलेलं चांगलं असतं घरी. आणि ही जी झाडं आहेत ना छोटी छोटी, ते मोसंबी आहेत, तर त्या बघूया आता काय करायचं त्या. त्यानंतर मी जेट प्लांट आहे ना ते थोडंसं हे बघा वरती पण लावलं आहे यामध्ये. तर असं हे सगळं करून घेतलं. आणि यामध्ये ही एक्स्ट्रा माती होती ना सगळी कुंड्यांमधली, ती काढून ठेवले. त्या तिकडे कुंड्या पण ठेवलेल्या आहेत. आणि हे खाली धुतलं नाही आज मी, कारण आता कसं पाणी नाही, पाणी सकाळचं येतं ना, तर आता पाणी येईल ना उद्या, तेव्हा मग मी हे साफ करून घेईन सकाळी. तर आता हे सगळं असं बघा साफ करून घेतलं आहे. हे बघा.
तर ते मी सगळं करून घेतलं. आता हे कुंड्या वगैरे सगळं साफ करून घेतलं. त्यानंतर आता मी माझं आवरून घेतलेलं आहे आणि आत्ता ना भाकरी घालणार आहे, कारण मुलांना चपातीने भाजी मी दिली आहे, माझ्यासाठी मी ज्वारीची भाकरी घालणार आहे, तर ती आता घालेन मी. आणि आज सकाळी कसं मशीन लावली होती मी, पण मशीनला ना पडदे धुवून घेतले. पाणी सकाळचंच येतं अर्धा तास असतं, त्याच्यामुळे ती मशीन पडद्यांसाठी लावली होती. आणि आता जे कपडे भिजत घातले ते मी हाताने धुवून घेणार आहे. तर आता पहिल्यांदा मी कपडे धुवून घेते, नंतर मग मी भाकरी घालेन. आता वाजलेले आहेत 12:45 वाजला आहे, पण तशी पण मला भूक नाही आहे, थोड्या वेळाने भाकरी घालते. तर आधी पहिल्यांदा कपडे धुवून घेते, कारण मग जेवल्यावर पण कसं कंटाळा येतो ना, म्हणून मग आधी कपडे धुवून घेते मी.
तर बघा दुपारी जेवण वगैरे झाल्यानंतर मग मी आराम केला थोडा वेळ. त्यानंतर आता ही संध्याकाळची वेळ आहे, तर इथे मी मुलांना ना पोटॅटो स्माईली बनवून देते. तर इथे बघा 2 बटाटे उकडून घेतलेत आणि त्यामध्ये घालायला माझ्याकडे कॉर्नफ्लॉवर नव्हतं, म्हणून मग मी काय केलं, अर्धा कप पोहे घेतले आणि ते मिक्सरला असे बारीक करून घेतलेत, एकदम बारीक करून घ्यायचे. त्यानंतर आता हे बटाटे किसून घेतले. त्यानंतर कोथिंबीर, मीठ चवीनुसार आणि चिली फ्लेक्स घालायचे. चिली फ्लेक्सने कसं चव लागते चांगली. त्यानंतर आपण हा पोह्यांचा चुरा घालायचा आणि छान मळून घ्यायचा हा पिठाचा गोळा. आता माझ्याकडे कॉर्नफ्लॉवर नव्हतं, तुमच्याकडे असेल तर तुम्ही हे घालू शकता, म्हणजे थोडंसं जसं लागेल तसं, अंदाजे पाव कप वगैरे लागेल, त्यापेक्षा जास्त पण लागू शकतं किंवा म्हणजे कमी पण लागू शकतं. तर मी आता इथे पोह्याचा चुरा घालून हे छान मळून घेतलं आणि आता एकसारखं आपण लाटून घेऊया, जाडसरच लाटून घ्यायचं, म्हणजे जेवढ्या स्माईली असतात ना जाडीला त्याप्रमाणे हे बघा लाटून घेतलं. आणि माझ्याकडं म्हणजे पाण्याची बॉटल आहे ना, त्याचे मग हे झाकण काढून मी असे गोल आकाराचे, एकसारखे गोल आकाराचे हे कट करून घेतलं हे बघा. आणि थोड्याशा जाडसरच ठेवायच्या आणि कुरकुरीत छान झाल्या होत्या. तर आता बघा एकसारखं मी गोल करून घेतलं. त्यानंतर ही कुल्फीची माझ्याकडे काठी आहे, त्याच्याने हे असे डोळे काढून घ्यायचे आणि मग कसं मुलांना आवडतं ना म्हणून. आणि त्यानंतर ही चमच्याने अशी स्माईली केली आणि गॅसवरती आता कढई गरम करून घ्यायची आणि ते तळून घ्यायचे. तर इथे तुम्हाला दाखवते, हे बघा किती छान झालेत. आणि 2 बटाट्याचे ना खूप सारे झाले होते हे बघा. तर आता गॅसवरती तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये हे आता स्माईली आहेत त्या छान अगदी गोल्डन करून घ्यायच्या, सोनेरी रंगावर अगदी तळून घ्यायच्या. आणि मुलांना कसं 4 वाजले ना की काय नाही काय हवंच असतं. तर मग मी बघितलं तर 2 म्हणजे बटाटे ना उकडले होते भाजीसाठी सकाळी, तर ती मी भाजी केली नव्हती. मग त्याची ही अशी स्माईली त्यांना बनवून दिली आणि खूप आवडली त्यांना. तर आता हे बघा हे छान असे तळून झालेत, तर ते काढून घेते आणि बाकीचे जे राहिलेत ना ते सुद्धा आता मी तळून घेणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.